जालना ते मंठा रोडवर सिंधी काळेगाव फाटा इथं रास्ता रोको आंदोलन. शेतकऱ्यांच्या रास्ता रोको आंदोलनामुळे जालना-मंठा रोडवर वाहनांच्या लांबच लांब रांगा. जालना नांदेड समृद्धीत संपादित होणाऱ्या जमिनीला योग्य मोबदला देण्याच्या मागणीसाठी जालन्यातील देवमूर्ती इथं मागील महिन्याभरापासून समृद्धीत बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून जालन्यातील मंठा जालना रोडवरील सिंधी काळेगाव फाटा इथं शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केलंय. शेतकऱ्यांच्या रास्ता रोको आंदोलनामुळे जालना-मंठा रोडवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. या आहेत शेतकऱ्यांच्या मागण्या. समृद्धी महामार्ग बाधित होणाऱ्या जमिनीला जास्त नको पण जास्त भाव द्या. सर्वाधिक बाजारभावाच्या पाचपट जमिनीला मोबदला द्या. दोन हजार बावीसमध्ये विविध विभागांनी केलेल्या संयुक्त मोजणीप्रमाणे दिलेल्या मूल्यांकनानुसार मागे जाण्यात यावा. दोन हजार तेवीसमध्ये निघालेल्या के एम एलचा दोन हजार एकवीसच्या अधिसूचनेला लागू करण्यात येऊ नये. सदरील जी आर या प्रकल्पासाठी रद्द करण्यात यावा. या प्रमुख मागण्यांसह शेतकऱ्यांनी जालना-मंठा रोडवरील सिंधी काळेगाव फाटा इथं रास्ता रोको आंदोलन केलंय. दखल घेतल्यास तीव्र आंदोलन करू, शेतकऱ्यांचा इशारा. मागील महिन्याभरापासून समृद्धी महामार्ग बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांचं जालन्यातील देवमूर्ती इथं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाची दखल न घेतल्यामुळं आज शेतकऱ्यांनी जालना-मंठा रोडवरील सिंधी काळेगाव फाटा इथं रास्ता रोको आंदोलन केलं आहे. दरम्यान शासनानं लवकरात लवकर आंदोलनाची दखल न घेतल्यास याहीपेक्षा तीव्र आंदोलन करू, असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.